नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. गृहमंत्री अमित शहा विदर्भाच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी महाराष्ट्रातले जे दोन पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची rashtrawadi यांच्या फुटीची कारणं सांगितली आणि तुफान बॅटिंग केली. त्यांनी स्पष्ट आरोप केला की एकाच्या पुत्र प्रेमामुळे आणि दुसऱ्याच्या पुत्री प्रेमामुळे त्यांच्या पक्षांची ही अवस्था झाली. त्यांना त्यांनी थेट धृतराष्ट्राची उपमा देऊन टाकली. ऐका तर ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे धृतराष्ट्राचं अपत्य प्रेम जाईल तिथं शेम शेम. धृतराष्ट्राचं अपत्य प्रेम जाईल तिथं शेम शेम. उबाठा काकांच्या पक्षफुटीवर भाईंनी बोट ठेवलं, धृतराष्ट्रासारख्या अपत्य प्रेमाचं लेबल हळूच लावलं. एक पुत्र प्रेमानं वेडा, दुसरा पुत्री प्रेमानं भरकटला. पक्ष संपून बसला, चांडाळ चौकडीत गुरफटला. एकाच्या वडिलांचा पक्ष, मग तो म्हणेल तो कायदा. एकाच्या वडिलांचा पक्ष, मग तो म्हणेल तो कायदा. दुसऱ्याचा पुतण्याला वायदा, मुलीचा तुफान फायदा. झटके देणारे दोन जबरदस्त कार्यसम्राट मिळाले. शेवटी झटके देणारे दोन जबरदस्त कार्यसम्राट मिळाले. नटसम्राटांचे अवसान गळाले, ते पक्ष घेऊन पळाले. मग काय होणार आता? महाभारत घडलंय, धृतराष्ट्राचं अपत्य प्रेम नडलंय, अर्धवट राहिलेल्या पक्षाचं भूत मानगुटीवर चढलंय. जाईल तिथं हक्काची माणसं सुद्धा छी थू करतात. जाईल तिथं हक्काची माणसं सुद्धा छी थू करतात. शेम शेमचे नारे देणारे सगळेच चाणक्य ठरतात.
मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.